तुम्हाला बंधन आहे ना, हाय जे तुमचं वरिष्ठ न्यायालय आहे त्याच्यामध्ये तुम्हाला त्याचा निर्णय तुम्हाला बंधनकारक राहणार आहे, तर तुम्ही याच्यामध्ये हे डिसमिस करून टाका, याचा अर्ज रद्द करा. आणि हा जर नगर शहरात आला तर अजून कायदा सुव्यवस्था बिघडू शकते. यापुढं निवडणूक आहेत आणि नगर शहरात जे काही सौहार्दाने लोकं राहतात एकत्र सर्व जाती धर्माचे, तर एकामेकाशी म मिळून मिसळून राहतात, धार्मिक उत्सव साजरे करतात. हे जर आले तर परत जातीय गट तर निर्माण होतील आणि जातीय गट निर्माण होऊन शहराची शांतता सुव्यवस्था बिघडणार आहे. माझं नाव शंकरराव विठ्ठलराव राऊत, सेवानिवृत्त नायब तहसीलदार, Ahmednagar महसूल खाते, वय चौऱ्याहत्तर. तर मी सोशल वर्क पण करतो, नोकरी पण केली आणि जो समजा सामाजिक अन्याय असेल तर त्या ठिकाणी मी धावून जातो. एकोणीस पाच दोन हजार आठ रोजी अशोक लांडे या लॉटरी तिकीट विक्रेत्या तरुणाचा खून केला या लोकांनी. त्याच्यामध्ये संदीप भानदास कोतकर, अमोल भानदास कोतकर, सचिन भानदास कोतकर आणि भानुदास एकनाथ कोतकर आणि इतर मंडळी, तर यांनी सर्वांनी रॉड टॉम्या यांनी त्याला मारून टाकलं, त्याला मोठा अपघात दाखवला आणि त्यामध्ये आम्ही दोघंजण पती पत्नी आणि इतर साक्षीदार आम्ही हजर होतो. म्हणजे घटनाच पाहिली, आम्ही केडगावात गेलतो. तर केडगावात मी यापूर्वी राहिलेलो आहे, आमचे शेअर्स होते त्यासाठी गेलतो. परंतु ही घटना आणि अशोकची गाठ पडली, पाच वर्षे त्याचा संघर्ष संपर्क तुटला होता. आणि नंतर ही घटना झाल्यानंतर त्यांनी मोठा अपघात दाखवला. मोठा अपघात माझी फिर्याद झाली, हायकोर्टाने लिबर्टी दिली आणि हायकोर्टाने लिबर्टी दिल्यानंतर आम्ही खाजगी फिर्याद नऊ नऊ दोन हजार नऊ रोजी नगरच्या कोर्टात दाखल केली. त्यामध्ये दहा नऊ नऊला आदेश झाले आदेश झाले आणि तीनशे दोन व इतर कलमांतर्गत गुन्हा दाखल करण्याचे आदेश झाले. आदेश झाल्यानंतर डी वाय एस पी लेवलच्या ऑफिसरनी तपास करावा असे एस पीला आदेश दिले. त्याच्यामध्ये राणे साहेब नेमले, Suhas Rane home D Y S P, परंतु ते आरोपींना जाऊन मिळाले. त्याच्याविरुद्ध नंतर तो गुन्हा काढण्यात आला आणि गुन्हा काढण्यात येऊन ज्योतिप्रिया सिंग ज्योतिप्रिया सिंग तत्कालीन हा तत्कालीन मला वाटतं ते हे होते हां, आणि त्यांच्याकडे गुन्हा दिला कृष्णप्रकाश साहेबांनी आणि त्यांनी तो गुन्हा तडीस नेला. आणि याच्यामध्ये एक विशेष की जे अशोकचे फोटो होते, फोटो मला मिळाले होते ते पाठचा आणि समोरचा, तर ते फोटो औरंगाबाद फॉरेन्सिक लॅबला गेले तुमचे गव्हर्मेंट हॉस्पिटल. तर तिथं त्याच्यात तपासून असं आलं की these injuries are not by road accident. तर ह्या इंजुरीज आहेत, ह्या इंजुरीज टॉमी, केबल वायर, हत्यारं यांचे आहेत. अशा अभिप्रायानंतर कोर्टामध्ये तो एक मोठा पुरावा झाला. पाच लोकांची कमिटी आहे ती, तर पाच लोकांच्या कमिटीने अभिप्राय दिल्यानंतर फोटो आणि हे एव्हिडन्स आणि आमची साक्ष याच्यामध्ये नाशिक हा खटला नाशिकला वर्ग झाला. आणि नाशिकला वर्ग फक्त त्रास देणे, डिस्टर्ब करायचं. नाशिकला वर्ग झाल्यानंतर अकरा चार दोन हजार सोळा रोजी याच्यामध्ये ह्या चौघांना शिक्षा झाली, जे सांगितले आता आरोपी, आणि दोन आरोपींना हत्यार कायद्याअंतर्गत दोन दोन वर्षाची शिक्षा झाली. याच्यानंतर यांनी त्यांना मुंबई हायकोर्ट असल्यामुळं नाशिकला याच्यामध्ये त्यांनी तुमच्या मुंबई हायकोर्टामध्ये अपील दाखल केली एप्रिल दोन हजार सोळामध्ये. अपील दाखल केल्याचं आम्हाला माहीत झाल्यानंतर आम्ही त्याच्यामध्ये हस्तक्षेप अर्ज दाखल केला फिर्यादी म्हणून, किंवा माझं म्हणणं ऐकल्याशिवाय याच्यामध्ये बाकीचं अपील चालू नये. आता याला झाले तर सोळा म्हणजे जवळजवळ आठ आठ नऊ वर्ष होत आले आणि आता याचं पेपर बुक तयार होतं. हे पेपर बुक नाशिक कोर्टातून जात असतं. पेपर म्हणजे साक्षी आणि पुरावे टाईप होऊन, ते काही पहिले कागद चाळत बसत नाही. आता पेपर बुक गेलेलं आहे, सर्व गेलेलं आहे. आता यांना शिक्षा द्यायची याच्यावर हे प्रकरण आहे. आता ह्या प्रकरणामध्ये यांना मेडिकल बेल, भानुदास कोतकर यांची मेडिकल बेलची पॅरिटी यांनी घेतली, यांना कसलाही आधार नाही. आणि याच्याबाबत आम्ही सुप्रीम कोर्टात अनेक संघर्ष केले, एस एल पी केले, ते फेटाळले. त्याच्यानंतर आता आम्ही रिव्ह्यू पिटिशन केले, तीन टप्पे येत्या. रिव्ह्यू म्हणजे पुनर्विलोकन करा आमच्या अर्जाचं. आता सध्या ते रिव्ह्यू पिटिशन आमचे तिघांचे दाखल झालेत. जरी फेटाळले, त्याच्यामध्ये सुनावणी होत नाही, जरी फेटाळले तरी तुम्हाला परत क्युरेटिव्ह पिटिशन करता येतं शेवटचं. आणि क्युरेटिव्ह पिटिशन केल्यानंतर ते पुढचे पुढचं प्रकरण नंतर पाहू. आता याच्यामध्ये हे करत असताना यांनी घरी कोणीच नाही बुवा, आम्हाला व्यवस्था पाहण्यासाठी सचिन कोतकरला मला वाटतं दोन हजार एकवीस आहे, दोन हजार एकवीसमध्ये अठरा दोन दोन हजार एकवीसमध्ये सवलत रिलीज केली. आणि त्यांना आल्यानंतर त्यांनाही अटी कंडिशन त्याच्यात पूर्वीच्या, कोणाला धमकावणे नाही, कोणाला काही करणे नाही, साक्षीदारांना हे करणे नाही. तर ही अट त्यांना दिल्यानंतर ते आले, त्यांचं त्यांचं काम चाललं आहे, परंतु त्यांनी मध्यंतरी एक गुन्हा केला आणि तो गुन्हा आपल्याला मी पूर्वी सांगितलेला आहे. आता परिस्थिती अशी की जिल्हा कोर्टात या दुहेरीमध्ये यांनी भानुदास कोतकरनी दोनशे सत्तावीस सी आर पी सी दोनशे सत्तावीस खाली गुन्ह्यातूनच वगळून घेतलं आहे. संदीप कोतकरनी लगेच अर्ज टाकला आणि यांना भानुदास कोतकरला तीनशे तीन कलम लागलं, यांनाही तीनशे तीन कलम लागलं जे आरोपी आहे त्याच्यात. तर हायकोर्टाने त्यांना नोटीस बजावलेली आहे चार वर्षापूर्वी, शोकॉज नोटीस. तीनशे तीन लागला तुम्हाला तर तीनशे तीन कलमांतर्गत फाशीची शिक्षा आहे, तरी हे थांबत नाहीत. हे इथं आल्यानंतर आता संदीप कोतकरनी पुन्हा अर्ज टाकला की मला पण जिल्ह्यात यायचं आहे, कारण तेच आणि घरची व्यवस्था पाहायची. तर आम्हाला हे माहीत झाल्यानंतर आम्ही याच्यात मग ॲफिडेविट केले, कागदपत्र जमवले आणि सगळे ॲफिडेविट पाठवून दिले. आणि आता पंचवीस नऊला तारीख आहे. आमच्या कोर्टा आज आम्हाला आम्ही आमच्या वकिलांना सांगणार आहे, तुम्ही कोर्टासमोर हे करा, हे प्रिंटा काढा आणि कोर्टाला दाखवा की matter is pending in the Supreme Court. Supreme कोर्टात असताना तुम्ही कसं काय निर्णय देणार याच्यामध्ये? तुम्हाला बंधन आहे ना. हाय, जे तुमचं वरिष्ठ न्यायालय आहे त्याच्यामध्ये तुम्हाला त्याचा निर्णय तुम्हाला बंधनकारक राहणार आहे, तर तुम्ही याच्यामध्ये हे डिसमिस करून टाका, याचा अर्ज रद्द करा आणि याला जिल्ह्यात येऊ नका, कारण हे गुन्हेगार प्रवृत्तीची माणसं आहेत. या सर्वांच्या विरुद्ध आत्तापर्यंत भानुदास कोतकरचे दारूचे गुन्हे साधारण सत्तर सालापासूनचे ते असतील शंभर एक, आणि त्याच्यानंतर पुढचे जे गुन्हे आहेत सगळे तीनशे दोन, तीनशे चौसष्ट, मारामारी, हद्दपाऱ्या, यांना हद्दपाऱ्या पण लागल्या. तर सर्वांच्या विरुद्ध आजपर्यंत मर्डर केस मर्डर चार ते पाच असतील तर एकूण जवळजवळ शंभर ते एकशे वीस गुन्हे असतील. या पोलीस रेकॉर्डवर यांच्या नोंदी आहेत की हे कोणत्याही थराला जाऊ शकतात. अशा परिस्थितीमध्ये आम्ही याला विरोध केला आणि हा जर नगर शहरात आला तर अजून कायदा सुव्यवस्था बिघडू शकते. यापुढं निवडणूक आहेत आणि नगर शहरात जे काही सौहार्दाने लोकं राहतात एकत्र सर्व जाती धर्माचे, तर एकामेकाशी म मिळून मिसळून राहतात, धार्मिक उत्सव साजरे करतात. हे जर आले तर परत जातीय गट निर्माण होतील आणि जातीय गट निर्माण होऊन शहराची शांतता सुव्यवस्था बिघडणार आहे.